आकृतीमध्ये आकृती दिलेली आहे, काही चिन्ह दिलेले आहेत आणि आपल्याला हे बाह्य कोन आहे त्रिकोणाचं, याचं माप दिलं दोन एक्स आणि ते काढायचं आहे. यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट, आपण एक नियम शिकलो, समभुज त्रिकोणाच्या सर्व कोणा कोन समान मापाचे असतात. समभुज त्रिकोण म्हणजे काय? ज्याचे सर्व कोन समान मापाचे असतात. आकृती पाहिल्याबरोबर आपल्याला खुणावरून कळतं की याचे माप समान आहे, कारण याच्यावर कोणती खूण आहे? समान खूण आहे. समान खूण असेल बाजूवर, कोणत्या पण आकृतीच्या बाजूवर, त्रिकोण घ्या, चौकोन घ्या, पंचकोन घ्या, त्याच्यावर खूण पाहिजे. जर ती खूण समान असेल याचा अर्थ यांच्या बाजूंची माप समान आहे. मग आता याचे माप समान आहे म्हणजे हा कोण भुज, हा कोणता त्रिकोण आहे? समभुज त्रिकोण आहे. आणि समभुज त्रिकोणाच्या सर्व कोनांचे माप कसे असते? समान असते, समान मापाचे असतात. यावरून आपण आता हे उदाहरण सोडवणार आहोत. मग आता समान असते तर तीन त्रिको त्रिकोणाला किती कोन आहेत? तीन. असं समजूया, हा एक्स आहे, हा वाय आहे आणि हा झेड आहे, आणि यांच्या मापाची बेरीज किती असते? एकशे ऐंशी. आणि तिन्ही कोन समान मापाचे म्हणजे याला भागिले किती करायचे? तीन. म्हणजे एका कोनाचं माप किती येणार? साठ अंश येणार. म्हणजे हा साठ, हा साठ आणि अंश, आणि हा सुद्धा साठ अंश. आता याच्यावरून बघा, तुम्ही याच्यावरून काय करू शकता, हा साठ आहे आणि याच्या शेजारचा जो आहे हा दोन एक्स आहे. मग याच्यामुळे तुम्हाला एक्स ची किंमत विचारू द्या किंवा दोन एक्स ची या कोणाची विचारू द्या, एक्स झेड एम याची विचारू द्या, तुम्हाला काय होईल, किंमत सांगता येईल. हा साठ आहे आणि हा सरळ कोन आहे, हा साठ आहे आणि हा सरळ कोन आहे. सरळ कोनाच्या मापाची बेरीज किती असते?
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी. म्हणून हा तो दोन एक्स हा किती आला?
एकशे
दोन एक्स म्हणजे एकशे अंश.
वीस.
हे कळलं? अजून दुसऱ्या पद्धतीने त्रिकोणाच्या बाह्य कोनाचे माप. हा त्रिकोणाचा बाह्य कोन, हे त्रिकोणाचे आंतर कोन आहे, पहा एक दोन तीन, हे त्रिकोणाचे आतले कोन आहे. बाह्य कोन म्हणजे त्रिकोणाच्या लगतचा शेजारचा कोन, अगदी शेजारचा, या रेषेने समाविष्ट केलेला किंवा या रेषेने समाविष्ट केलेला, याचे बाह्य कोनाचे माप या आंतरसन्मुख कोनाच्या काय असते, इतके असते. मग आंतरसन्मुख म्हणजे कोन, हा बाह्य कोन आणि याचा आंतरसन्मुख कोन हा आहे एक्स आहे आणि हा वाय, यांच्या बेरजे इतके असते. मग सांगा यांची बेरीज किती? एकशे वीस. तिकडून या पद्धतीने केलं तरी एकशे वीस हेच उत्तर आलं, म्हणजे आपलं उत्तर बरोबर आहे. आता समज सगळ्यांना दोन पद्धतीने घेतलं, एक त्रिकोणाचा लगेच सरळ कोनाची या पद्धतीने घेतलं आणि दुसरं कोणत्या पद्धतीने घेतलं, बाह्य कोनाच्या पद्धतीने.